कोणत्याही धर्माचा अवमान करू नका, धार्मिक अपशब्द बोलू नका आणि सोशल मीडियावर अपशब्द वापरू नका. नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल गावडे, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपला भारत देश विविध जाती धर्माने नटलेला आहे, वेगवेगळी संस्कृती आहे, परंतु हल्ली धार्मिक दंगली, धार्मिक सोशल मीडिया पोस्ट व धार व कमेंट्स वाढत आहेत. आपल्या भारत देशामध्ये प्रत्येकाला घटनेने धार्मिक स्वातंत्र्य दिलेले आहे. प्रत्येकजण आपापल्या धर्माचे पालन करू शकतो, परंतु कोणताही व्यक्ती लिखित, तोंडी किंवा चिन्हाद्वारे कोणत्याही धर्माचा किंवा धार्मिक श्र श्रद्धांचा अपमान करणे हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असून त्यासाठी भारतीय दंड संहितेचे कलम दोनशे पंच्याण्णव अंतर्गत तीन वर्षाच्या कारावासाची व आर्थिक दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे धार्मिक तेढ वाढणारे कोणतेही पोस्ट सोशल मीडियावर पोस्ट करू नका, बोलू नका, अन्यथा आपल्याला जेलसुद्धा होऊ शकते व आपल्या कुटुंबियांना सुद्धा त्रास होऊ शकतो. त्यामुळे सावध राहा, सुरक्षित राहा व सामाजिक सलोखा ठेवा आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.